बोलण्यासारखं खूप आहे साहेब, पण आज आम्ही मेन पक्षात आलोय आणि पक्षवाढीचं काम करायचंय. पक्षात राहून आमचं तृतीयपंथी बांधव कशा पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रात जुळतील, कारण इलेक्शनच्या डाटाप्रमाणे आम्ही 4-5 हजार 6 हजार होतो, पण आमची संख्या 5 लाखच्या जवळपास आहे. आणि आज आम्ही एकत्र इथं फक्त महाराष्ट्र, मुंबई नाहीये, फक्त मुंबई नाही, महाराष्ट्र दिसतोय. सगळे जिल्ह्यातून रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या समोर आहेत. त्यांना आम्ही आमच्या पक्षात आणण्याचं एकमेव कारण आहे की आपला पक्ष उन्नतीच्या मार्गावर आहे आणि भाजपा एकमेव पक्ष आहे जो सबका साथ सबका विकास.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
आज भारतीय जनता पक्षामध्ये तृतीयपंथी समाजातील माननीय डॉक्टर सान्वी जेठवानी, माननीय मयुरी आळवेकर, राणी ढवळे, पार्वती जोगी, बेबी नायक, प्रेरणा वाघेला, आपल्या सर्वच संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील तृतीयपंथी संघटनेमध्ये अग्रेसर असलेल्या आमच्या प्रतिनिधी या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. मी आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण आजपासून पक्षामध्ये सक्रिय सदस्यता ग्रहण करावी. भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व चालू आहे. या संघटन पर्वामध्ये आपला 5 लाख जो किन्नर आणि तृतीयपंथी समाजातील आपले जे सर्व या ठिकाणी आहेत त्यांना सर्वांना पार्टीची मेंबरशिप द्यावी. आपल्या पक्षाची आता मेंबरशिप सुरू आहे. मी रवी आणि आसपूरला विनंती करेल की आता जेवढे या ठिकाणी पक्षप्रवेश झाले आहे त्या सर्वांना आज मेंबर करून घ्यावं, सक्रिय सदस्य करून घ्यावं, ॲक्टिव्ह मेंबरशिप द्यावी. आणि पुढच्या काळामध्ये जे या ठिकाणी प्रश्न आला आहे की संपूर्ण तृतीयपंथी समाजातील आपल्या सर्वांची सदस्यता नोंदणी आणि डेटा कलेक्शन केलं पाहिजे, तर निश्चितपणे एक चांगली एजन्सी आपण जर बघा, कारण ही जबाबदारी आपल्या सान्वीताईला घ्यावी लागेल, त्यांना घ्यावी लागेल, तर त्यांनी ती जबाबदारी स्वीकारून एक चांगली एजन्सी बघा. प्रत्येक जिल्ह्याचं आपण सर्वेक्षण करू आणि एक संपूर्ण महाराष्ट्राचा मोठा मेळावा, संपूर्ण महाराष्ट्राचा मोठा मेळावा सर्व महाराष्ट्रातल्या तृतीयपंथीय समाजाला बोलवून आपण एक मोठा मेळावा सुद्धा आपण घेण्याचाही या ठिकाणी प्रयत्न करू.
किन्नर समाजाकरता एक मंडळ सुद्धा स्थापन करण्यात आलं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला काय काय सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजना प्रत्येक परिवारापर्यंत, घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत, लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याकरता आपण या ठिकाणी व्यवस्था करू. आपल्या जिल्ह्यातनं जे प्रमुख या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सान्वीताईसोबत जे लोक आलेले आहेत त्यांना त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पक्षामध्ये स्थान देऊ आणि सान्वीताई आणि 4-5 आपले जे प्रमुख आहेत त्यांना आपण प्रदेशामध्ये स्थान देऊ, जेणेकरून आपल्याला संपूर्ण प्रदेश, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षामध्ये योग्य स्थान मिळेल आणि त्यातून मग आपल्या पक्षाची जी भूमिका आहे माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताचा संकल्प हा मोदीजींनी केला, त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, त्या संकल्पाला साथ द्यायचा आहे. विकसित महाराष्ट्र, विकसित भारत याकरता आपल्या सर्वांना समाजाला जोडायचं आहे. सर्व समाजाच्या सर्व घटकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला आपल्याला उजेडामध्ये आणायचं आहे आणि त्याकरता काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जो पक्षप्रवेश केला आहे, मी काही आता प्रमुख जे आपले जिल्ह्याचे त्या ठिकाणी पदाधिकारी होतील त्या सर्वांना विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून आपण स्थान देऊ आणि विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून स्थान दिल्यावर आपल्याला विशेष अधिकार मिळतील, समाजाला न्याय मिळवून द्यायचे अधिकार मिळतील, समाजातल्या शेवटच्या गरीब माणसाला स्थान देण्याकरता काम मिळेल. एक 50 पदाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी विशेष कार्यकारी अधिकारी पद देऊ, ज्यातनं कलेक्टर, तहसीलदार त्या त्या लेवलला जे जे कामं असतील तर कलेक्टरचा I card आणि शासनाचा I card असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी त्या भागात कामं करता येतील आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देता येईल, जनतेला न्याय मिळवून देता येईल. आणि त्यामुळं आज मी पुन्हा एकदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाले. पुढच्या काळामध्ये मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला डेटा तयार करावा, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन बैठका घ्यावा, बैठकाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक आघाडी तयार करू, तृतीयपंथी आघाडी. आणि तृतीयपंथी आघाडीचा आपण एक राज्याचं संयोजक म्हणून जबाबदारी देऊ, राज्याचा एक प्रमुख करू आणि त्यातून मात्र पुढच्या काळामध्ये आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये बैठक घेणे, डेटा संकलन करणे, प्रत्येक समाजाला काय अडचण आहे, प्रत्येकाची व्यक्तिगत काय अडचण आहे, सामाजिक काय अडचण आहे, त्या सर्व समजून घेऊ आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेल याकरता आमची आघाडी काम करेल. एक तृतीयपंथी आघाडी आपण राज्याची परा करू, त्याचा संयोजक म्हणून आपण ज्याला सुचवाल, राज्याचं प्रमुख म्हणून आपण जे ठराव कराल त्याला एक संयोजक आणि 5, 6, 6 संयोजक म्हणजे एका विभागाला एक सहसंयोजक देऊ.
आणि प्रमुख एक राज्याचं प्रमुख करू, जेणेकरून आपल्याला पुढच्या काळामध्ये पुन्हा राज्य फिरता येईल आणि आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाता येईल. मी या ठिकाणी असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश केला त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण ज्या पद्धतीने नागपूर विभागात कुणाला करायचं प्रमुख, अमरावती विभागात कुणाला प्रमुख करायचं, मराठवाडा विभागाचं प्रमुख कुणाला करायचं, जळगाव विभाग, पुणे विभाग, मुंबई विभाग, आपण सर्व प्रमुख करू आणि त्याच्या माध्यमातून पुढे हे संघटन वाढवू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब. सर्वांना विनंती आहे की आपला मोबाईल काढून 8800002024 8800002024 यावर मिस कॉल द्यावा आणि आपल्याला एक लिंक येईल, त्या लिंकच्या माध्यमातून आपल्या सर्वांनी सदस्यता नोंद करावी ही आपल्या सगळ्यांना विनंती. 8800002024 8800002024 या क्रमांकावर आपण मिस कॉल देऊन आपल्याला एक लिंक येईल, त्या लिंकमध्ये आपली संपूर्ण माहिती भरायची आणि सदस्यता करायची. केली सगळ्यांनी? 8800002024 8800002024 याच्यावर एक मिस कॉल दिला की आपल्याला एक लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करून सगळी माहिती भरायची आहे आणि आपण सर्वांनी सक्रिय सदस्यता, प्राथमिक सदस्यता नोंद करायची आहे.
या पुढे.
आपल्या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय असं या ठिकाणी जाहीर करतो आणि आभार प्रदर्शनाची विनंती आहे.
हॅलो, नमस्कार सर्वांना. मंचावर उपस्थित नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे बावनकुळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, आज इथे मोठ्या संख्येने आमच्या तृतीयपंथी समाजाला भारतीय जनता पार्टीत एक मानाचा स्थान आम्हाला दिल्याबद्दल साहेबांचे व भारतीय जनता पार्टीचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि ज्यांचं झाले असेल ते कृपया खाली होत चला, ज्यांचा प्रवेश झाला कृपया खाली उतरत चला थोडे, ज्यांचा प्रवेश झाला. यानंतरही समोर जिथे कुठे आमचे तृतीयपंथी असतील त्यांना आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे सदस्य नक्की बनवण्याचा प्रयत्न करू.
विशेष ढोल ताशा पथक तृतीयपंथी पहिला.
सर तुम्ही.